तिला दिसायला लागतं.
तर ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायली स्वयंपाकघरात काम करत असते.
अर्जुन येतो तिथे आणि म्हणतो, काय मिसेस सायली तुम्ही झोपला नाहीत का? आता हे वाक्य दोघं सोबतच बोलतात एकमेकांशी.
अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांना एकच प्रश्न विचारतात, तुम्ही झोपले नाहीत का अजून?
मग सायली म्हणते, पूर्णाजी झोपल्या का? आता हा अर्जुन म्हणतो, हो पूर्णाजी झोपली आणि सिनियर पण आत्ताच झोपलाय.
तर त्यावरती सायली विचारते, पूर्ण आजी झोपल्या का?
सायली म्हणते, तुम्हाला कॉफी करून देऊ का?
तर अर्जुन बोलतो, हो, पूर्ण आजी पण झोपली आणि सिनियर पण झोपलाय.
अर्जुन म्हणतो, नको, पण मिसेस सायली तुम्हाला खरंच thank you so much.
तर त्याच्यानंतर सायली विचारते, तुम्हाला कॉफी हवी आहे का?
Sayali म्हणते, आज कॉफी न घेता thank you so much. Arjun म्हणतो, त्यासाठी नाही हो, तुम्ही माझ्या घरच्यांना किती मनापासून हँडल करता, खूप छान वाटलं मला.
अर्जुन बोलतो, नाही. तो तो बोलतो, मी खरं तर तुम्हाला thank you म्हणायला आलोय. सायली बोलते, तुम्ही तर कॉफीही घेतली नाहीत आणि thank you कशासाठी?
म्हणजे सिनियरला आणि पूर्णाजीला कसं हँडल करायचं मला कळलंच नाही हो, पण तुम्ही तुम्ही खूप छान प्रकारे हँडल केलं सगळं.
तर अर्जुन बोलतो, तुम्ही किती आज सहजपणे सगळ्यांना हँडल केलं सायली. नाही म्हणजे पूर्ण आजी आणि सिनियर एवढे स्ट्रेसमध्ये असताना त्या सिच्युएशनला काय करावं हे मलाही समजत नव्हतं, पण तुम्ही किती सहजपणे अलगद सगळ्यांना हँडल करून घेतलं, तर त्याच्यामुळे तुम्हाला thank you म्हणायला आलोय.
तुमच्यासारखी बायको असली ना की स्ट्रेस अजिबात नसतो. सायली आता एकदम बघते त्याच्याकडे. अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला तर माहिती आहे मी आयुष्यात कधीच लग्न करणार नाही आहे, पण आपलं हे कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर तुम्ही कोणाशी तरी लग्न कराल ना, त्या माणसाला आयुष्यात कधी स्ट्रेस नसेल असं मला म्हणायचं होतं.
तर मिसेस साय तो बोलतो, खरंच सून असावी ना तर तुमच्यासारखी. तर सायली अर्जुनकडे एकटक पाहत राहते.
सायली मनात विचार करते, मी का कोणाशी लग्न करू, मी झाले तर सुभेदारांचीच खरी सून होईल, बाकी कोणाचीच नाही.
अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. सायली बोलते मनातच, मी कशाला दुसऱ्यांची सून होतीये, मी जर झालेच तर सुभेदारांची सून होईल, नाहीतर कोणाची नाही.
आणि हो, आज या फुलाचा ड्रामा एक वेगळाच लावला बाबा त्यांनी. आता अचानक हे दोघं जण बोलत असताना ती झेंडूची फुलं येतात बरं का यांच्यासमोर.
तेवढ्यात वाऱ्याने झेंडूची फुले स सायलीच्या पायाजवळ येऊन पडतात.
<laughs> झेंडूची फुलं किती जड असतात. तर आता अर्जुन ती फुलं उचलतो आणि म्हणतो, अरेच्चा, ही फुलं फुलं कशी काय पडली आपल्यासमोर आणि दारं खिडक्या तर लावलेल्या आहेत, अशी कशी पडली ही फुलं?
अर्जुन फुले उचलतो आणि बोलतो, ही फुले इथे कशी काय आली, दरवाजा खिडक्या तर बंद आहेत. पण सायली बोलते, आली असेल वाऱ्याच्या झुळूकने.
मग सायली म्हणते, आली असेल अचानक झुळूक वाऱ्याची, पूर्णाजीला जा डोळा लागलाय, मी आतमध्ये जाते हं, त्यांना जाग येऊ शकते.
तर तिथून अर्जुन निघून जातो. तर सायली ही ती फुलं घेते आणि प्रतिमाच्या फोटोजवळ नेऊन ठेवते.
नागराज तिथे पोहोचलाय आणि म्हणतोय, काय ग प्रिया कशाला बोलवलंयस तू, आता काही नवीन शिस्त आहे काय तुझ्या डोक्यात?
तर आता इकडे प्रियाने नागराजला तिच्या रूममध्ये बोलवून घेतलेलं असतं. नागराज येतो आणि म्हणतो, काय गं मला कशाला बोलवून घेतलंस, आता काही तुझ्या डोक्यात नवीन प्लान शिजतो आहे का?
मग प्रिया म्हणते, अहो मगासपासनं ना ते सायली प्रतिमा सायली प्रतिमा ऐकून ऐकून ना माझा मेंदू शिजलाय, फार लगदा झालाय हो माझ्या मेंदूचा.
तर प्रिया बोलते, नाही हो, आज दिवसभर सारखं प्रतिमा सायली प्रतिमा सायली ऐकून ऐकून ना डोक्याचा पार लगदा झालाय हो माझ्या.
तर नागराज म्हणतो, हो ना माझं तेच झालंय, प्रतिमा प्रतिमा जरा ओव्हरडोसच केलाय आज यांनी सगळ्यांनी.
तर नागराज बोलतो, माझी सुद्धा तीच अवस्था आहे, आपलं दिवसभर प्रतिमा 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 यांनी जरा आज ओव्हरडोसच केलेला दिसतोय.
प्रिया म्हणते, नाहीतर काय, मेली ना ती, जाळलं ना तिला, मग कशाला उगा प्रतिमा प्रतिमा. नागराज म्हणतो, तुझी सुटका झाली आहे ना, मग तू शांत झोप ना.
तर त्याच्यानंतर प्रिया बोलते की झालं ना, गेली ना, मेली ना ती, आता जाळलं ना तिला.
प्रिया म्हणते, ती सायली घरात घुसली आहे, मला कसली झोप लागणार आहे. नागराज म्हणतो, हे खरं आहे बरं, ती सायली खूप धोकादायक होत चालली आहे, दादाला संशय येत चाललाय बरं का, ती आपल्या प्रतिमा वहिनीसारखी आहे म्हणून.
पण नागराज बोलतो, तू काय एवढं टेन्शन घेतेस, तुझं तुझी तर सुटका झाली ना आता, मग झोप ना शांतपणे. प्रिया बोलते, नाही हो, ती सायली घरात घुसली, मला कशी शांत झोप लागतीये नाही, दिवसभर एवढी आतडं पिळवटून ॲक्टिंग केली, पण मात्र शेवटी क स्टार कोण ठरली, सायली.
प्रिया म्हणते, हो ना, त्यामुळे चिडचिड होतीये माझी, दिवसभर आतडं पिळवटून ॲक्टिंग करत होते मी आणि स्टार कोण झाली, ही सायली. नागराज म्हणतो, अगं तर उद्या जास्ती चांगली ॲक्टिंग कर ना आणि त्या सायलीला घराच्या बाहेर काढ, दादाला कळेल ना की त्याची खरी मुलगी तू आहे, सायली नाही आहे.
त्याच्यानंतर नागराज बोलतो, आपल्याला सावध राहायला हवं बरं का, नाही आता दादाला पण संशय येत चाललाय की सायली प्रतिमा सारखीच आहे म्हणून.
मग प्रिया म्हणते, ओ शाळू बोला ना, अहो घरात किती माणसं आहेत सध्या, सध्या आपल्या भिंतीला जमिनीला पण कान फुटलेत, तुम्ही एक काम करा, तुम्ही जा आता, नाहीतर तुम्हाला शोधाच्या नादात कोणीतरी येईल.
नागराज बोलतो, दादाला जर समजलं ना तर ती सायलीच खरी प्र सायलीच खरी तन्वी आहे आणि तू नाही. तर मग तर तेवढ्यात प्रिया बोलते, अहो जरा हळू बोला ना, सध्या आपल्या घरात किती माणसं आहेत, इथे भिंतीलाच नाही तर जमिनीला सुद्धा कान आहेत.
नागराज म्हणतो, मी जातोय पण तू चिडचिड करू नकोस, अगं सेलिब्रेट कर, प्रतिमा प्रकरण आपण संपवलंय कायमचं, चल गुड नाईट.
तर तुम्ही एक काम करा, तुम्ही जा बरं इथून, नाही तर कोणी जर आलं ना तर तुम्हाला इथे पाहिलं तर उगाचच प्रॉब्लेम नको.
मग नागराज निघून जातो. प्रियाला असं वाटत असतं की हो खरंच प्रतिमा प्रकरण आता संपलेलं आहे, पण प्रेक्षकांनो प्रतिमा कुठे ना कुठे जिवंत आहे, जशी मागे यांना दिसली तशी पुन्हा एकदा दिसूच शकते ना.
तर त्याच्यानंतर नागराज बोलतो, मी जातोय, पण तू आता कशाला टेन्शन घेतेस, तू आता सेलिब्रेट कर, तू आता सुटली आहेस. तर तिथून नागराज जातो आणि प्रियाला सुद्धा असं वाटत असतं की मी पाणी पित असते रात्रीच्या वेळी, तेव्हा त्या नर्सचा फोन येतो.
त्यामुळे या प्रेताचं लॉजिक मला तर काही कळलं नाही. आता पुढे आपण पाहतोय ही मी आता खरंच ह्या कचाट्यातून सुटलेली आहे.
ती म्हणते, मी नर्स सुनीता बोलतीये.
तर आता मात्र झोपताना प्रियाला एक फोन येतो.
आता प्रिया म्हणते, ए बाई, तू एवढ्या रात्री कशाला फोन केलाय?
ती फोन उचलते तर तो फोन सुनीता नर्सचा असतो.
सुनीता म्हणते, मला दहा लाख रुपये पाहिजे अर्जंट, मला पाठवून द्या.
प्रिया बोलते, हॅलो, कोण बोलतंय?
प्रिया म्हणते, ए काय तू काय, मी काय तुझं पर्सनल एटीएम आहे का?
तर तिकडून ती सुनीता नर्स बोलते, हॅलो, मी सुनीता नर्स बोलते.
हवे तेव्हा पैसे काढून घ्या.
तर प्रिया बोलते, अगं ए बाई, मला एवढ्या रात्री कशाला फोन केला आहेस तू?
सायली आता हिचं बोलणं अगदी क्लिअर कट ऐकते बाहेर उभी राहून.
तर ती तिकडं तिकडनं बोलते, मला तुमच्याकडून दहा लाख रुपये हवे आहेत.
आता ती सुनीता म्हणत असते, मॅडम मी तुमचं काम करून दिलं ना, आता थोडे जास्ती पैसे वाढून मागते मी तुम्हाला एवढंच.
तर प्रिया बोलते, काय तुला काय मी ए टी एमचं मशीन वाटले का तुला हवं तेव्हा मी पैसे द्यायला, आणि एवढे पैसे कोणी घेतं का एवढ्याशा कामाचे?
मग प्रिया म्हणते, तू माझं काम कर केलंयस याचा गैरफायदा घेऊ नकोस, एवढूसं काम केलंयस आणि इतके पैसे मागते ते फेक रिपोर्ट बनवण्यासाठी.
तर त्याच्यानंतर ती बोलते, मी तुमचं काम पूर्ण केलं ना, मग आता थोडे पैसे जास्त मागते.
आता सायली विचार करते फेक रिपोर्ट, आणि लगेच त्यांनी सकाळ झालेली दाखवली.
तर प्रिया प्रिया बोलते की फक्त रिपोर्टच बदलले, फेक रिपोर्ट बदलले तर त्याचे तू एवढे पैसे मागतेस?
हे दृश्य त्यांनी खूपच फास्ट दाखवलंय. तर आता सायली सगळ्यांसाठी पहाटे पहाटे चहा घेऊन येते आणि प्रिया पण आली आहे आता बाहेर.
तर त्याच्यानंतर इकडे सकाळ झालेली दाखवली आहे.
मग सायली प्रियाला डायरेक्टच विचारते, प्रिया मला तुला काहीतरी विचारायचंय, मी तुला थेटच विचारते हं, काल तू रात्री कुठल्या तरी नर्सशी फेक रिपोर्टबद्दल बोलत होतीस, कोणाचे फेक रिपोर्ट आणि कसले?
तर आता इकडे सकाळ सकाळी सगळे बाहेर आलेले असतात. सायली सगळ्यांना चाय देते. त्याच्यानंतर तिथे प्रिया येते. तर सायलीला मात्र ते लक्षात असतं. सायली प्रियाला बोलते, प्रिया मी तुला आता सगळ्यांसमोर थेटच विचारते, तू रात्री कोणासोबत बोलत होतीस की फेक रिपोर्ट एवढे पैसे मागतीयेस, ते काय होतं?
आता प्रियाचा चेहरा पांढरा पडलाय आणि नागराजचा पण. तरी प्रिया असे आविर्भाव आणते, क क कसलं कसलं फेक रिपोर्ट, मी काही फोनवर बोलत नव्हते बाबा, मी काल रात्री रूममध्ये गेले आणि रडत रडत झोपी गेले.
तर प्रियाचा आणि नागराजचा चेहरा डायरेक्ट पांढरा पडलेला दिसतोय, म्हणजे त्यांचं तोंड पडून गेले. तर त्याच्यानंतर रविराज, पूर्णा आजी सुद्धा प्रियाकडे बघतात आणि पूर्णा रविराज तिला विचारतात, तन्वी बाळा काय आहे हे फेक रिपोर्ट्स वगैरे?
आता अर्जुन, सु रविराज आणि पूर्णाजी सगळे हिच्याकडे बघायला लागतात. ही म्हणते, नाही नाही मी तर झोपले होते रडत रडत काल रात्री. आता लगेच अस्मिता म्हणते, हो तन्वी झोपली होती, मी होते बऱ्याच वेळ तिच्या रूममध्ये.
तर प्रिया बोलते की त्यावेळेला नाही नाही मी तर रात्री काहीच बोलत नव्हते, मी तर अगदी झोपली होते.
मग आता सायली म्हणते, नाही हो अस्मिता ताई तुम्ही नव्हता तिथे, त्यावेळेला प्रिया एकटीच रूममध्ये होती.
तर त्याच्यानंतर अस्मिता पण बोलती, हो ना, मी सुद्धा तिथे होते, तन्वी तर झोपली होती.
नाही मी तिला अगदी स्पष्ट बोलताना ऐकलंय. प्रिया म्हणत होती की तुझ्याशिवाय माझं काम अडलं असतं, याचा गैरफायदा घेऊ नकोस आणि एवढंच तर काम केलंयस तू, एवढूशा फेक रिपोर्टचे एवढे पैसे मागणार तू, असं बोललीस ना प्रिया तू.
तर तेव्हा सायली बोलते की नाही, मी स्वतः स्पष्ट ऐकलंय की तू फक्त फेक रिपोर्ट्स बनवले आणि त्याचे तू एवढे कसले पैसे मागत आहेस? तर त्याच्यानंतर रविराज असे बघायला सुरुवात करतात.
अर्जुन आता प्रियाकडे असं बघायला लागतो. रविराज म्हणतात, काय ग तन्वी, काय प्रकार आहे हे?
अर्जुनला तर धक्का बसतो. अर्जुन सुद्धा असा बोलतो बघत असतो प्रियाकडे, हे काय आता नवीन सुरू आहे?
अगं तू बोललेला एक एक वाक्य सायली सांगते, काय झालंय काय तन्वी बोल.
तर त्याच्यानंतर रविराज बोलतो, प्रिया तन्वी काय आहे हा सगळा प्रकार?
आता प्रियाला काही समजेना काय बोलावं. आता पूर्णाजी पण म्हणतात, तन्वी अगं काय आहे हे सगळं, बोल ना काहीतरी.
तर तर आता काहीतरी कारण सांगायचं म्हणून प्रिया सांगते की बाबा तुम्हाला ना काही तुम्हाला ना काही त्रास व्हायला नको म्हणून आज मी तुम्हाला सांगितलं नाही.
आता प्रेक्षकांनो हे उगा सस्पेन्स वाढवलाय. आता प्रिया किती आगाव आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ती लगेच तिचं वाक्य पलटवते आणि म्हणते, बाबा मी मी तुम्हाला सांगितलं नाही हो, रात्री मला म्हणजे काही दिवसापासून चक्कर आल्यासारखं वाटत होतं मला, मी रिपोर्ट काढले माझे डॉक्टरकडे जाऊन, त्यात माझी शुगर लो आली होती.
मध्ये माझी तब्येत ना बरी नव्हती, त्याच्यामुळं मी जरा थोडे टेस्ट केल्या होत्या, तर त्या रिपोर्ट्समध्ये मला शुगर लो सांगितली होती, म्हणून तुम्हाला त्रास होईल म्हणून मी फेक रिपोर्ट्स बनवायला सांगितले होते.
मला वाटलं तुम्हाला काळजी वाटेल म्हणून मी त्यांना सांगितलं की रिपोर्ट नॉर्मल आहे, असे फेक रिपोर्ट तयार करा.
तर रविराज बोलतो, अगं मी आजपर्यंत तुझ्याकडं कधी दुर्लक्ष केलंय का? मग तू कशाला हे करा असं करायचं?
पण बाबा अहो मला खूप गिल्टी वाटलं हो नंतर, मला वाटलं मी तुमच्याशी खोटं बोलते म्हणून मी त्या नर्सला म्हटलं की रिपोर्ट काढून टाका, हेच मी बोलत होते काल नर्सशी जेव्हा सायलीने माझं बोलणं ऐकलं.
पूर्ण आजी पण बोलते, अगं बाळा असं कशाला काहीतरी करायचं होतं. नागराज सुद्धा तिची बाजू घेऊन बोलतो की तिला दादाची काळजी वाटत होती म्हणून तिने असं केलं असेल.
पूर्णाजी म्हणतात, तुझी तब्येत बिघडली त्यात लपवण्यासारखं काही आहे.
तर त्याच्यानंतर सुमन सुद्धा विचारते, पण आता गोळ्या वगैरे औषधं वेळ वेळेवर घेतेस ना?
नागराज लगेच म्हणतो, तिला काळजी वाटली ना पूर्णाजी आपली म्हणून नसेल सांगितलं तिने.
तर प्रिया बोलते, हो.
पण सायलीला काही या उत्तराचं समाधान मिळालेलं नाहीये.
तर पण तरी अर्जुन आणि सायली दोघे एकमेकांकडे खुणवतात, पण अर्जुन आणि सायलीला वाटतच असतं की इथे काहीतरी पाणी मुरतंय, ते त्यांना दिसतच असतं.
नागराज म्हणतो, गुणी मुलगी आहे आमची तन्वी, पण तन्वी यापुढे असा वेडेपणा करू नकोस, औषधं वेळेवर घेत जा. रविराज म्हणतात, काय ग तन्वी, कधीतरी दुर्लक्ष केलंय का मी तुझ्याकडे?
पण सायलीला मात्र तिचं काही उत्तर पडलेलं तर सायली तिच्याकडे बघते, पण प्रिया मात्र सायलीकडे रागानेच बघत बसते.
असं कशाला वागत असतेस बाळा? लगेच तन्वी म्हणते, नाही नाही बाबा, मी कधीच आता माझ्या तब्येतीने बघते. पण सायली मनात विचार करत असते, प्रियाचा काल रात्री सूर काहीतरी वेगळाच होता, हिने काहीतरी उत्तर देऊन सगळ्यांना गप्प केलंय, पण काहीतरी आहे.
पण इकडे सायलीला मनात वाटत असतं, रात्री प्रियाचा सूर काहीतरी वेगळाच होता, कुठेतरी नक्की पाणी मुरतंय, पण काय आहे हे सायलीला माहीत नसतं. पण सायलीचा काही प्रियावर विश्वास बसलेला नसतो.
तर आता हा अर्जुन पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी चल आता निघूयात का आपण?
तर त्याच्यानंतर आता अर्जुन पूर्णाजीला विचारतो, बरं पूर्णाजी चल आता आपण निघूयात का?
पूर्णाजी म्हणतात, अरे अर्जुन, माझ्या प्रतिमेच्या घरातून माझा पाय कसा निघेल रे?
तर पूर्णाजी बोलते, अरे अर्जुन, माझ्या प्रतिमेच्या घरातून माझा पायच निघत नाही रे.
रविराज म्हणतात, अर्जुन राहू दे पूर्णाजीला काही दिवस इथे. पण आता सायली खूप छान आयडिया करते. अर्जुन म्हणत असतो, अरे सिनियर, पूर्णाजी इथे राहिली तर ती परत परत हाच विचार करेल ना आणि रडत बसेल.
तर त्याच्यानंतर रविराजसुद्धा अर्जुनला बोलतात की अर्जुन राहू देत पूर्णाजींना काही दिवस इथे.
लगेच ही प्रिया म्हणते, अरे अर्जुन, तुला आमचं दुःख नाही कळणार रे.
तर लगेच प्रियासुद्धा बोलते की अरे अर्जुन, तुला आमचं दुःख नाही समजणार रे, कारण पूर्ण आजीची मुलगी गेली आहे आणि माझी आई गेली आहे, त्यामुळे तुला आमचं दुःख नाही समजणार.
अरे पूर्णाजीची मुलगी गेली आहे आणि माझी आई गेली आहे रे अर्जुन, तुला काय कळणार आमचं दुःख? म्हणजे थोडक्यात काय प्रेक्षकांनो, त्यांनी फरक दाखवलाय. जे स्वतःचं रक्ताचं असतं ना नातं, ते कसं दुःखावर फुंकर घालतं आणि ही प्रिया तर परकीच आहे, त्यामुळे ती कशी त्यांना मुद्दाम दुःखाकडे लोटते असं त्यांनी दाखवलंय.
म्हणजे तिने त्या ठिकाणी असं दाखवलं आहे की ज्याला ज्याचं त्याचंच दुःख होतं, दुसऱ्यांचं दुःख काय समजणार. तर आता दुसरीकडे लगेच सायली तिथून जाते आणि मोगऱ्याची फुलं घेऊन येते आणि प्रतिमा आत्यांच्या फोटोजवळ ठेवते आणि ती तिथं डायरेक्ट प्रतिमा आत्यांच्या फोटोसोबतच बोलायला सुरुवात करते.
तर आता ही सायली काय करते, काही मोगऱ्याची फुलं आणते आणि त्या प्रतिमा आत्याच्या फोटोजवळ ठेवते आणि मनात काहीतरी विचार करते. सगळेजण तिच्याकडेच बघत असतात आणि डायरेक्ट प्रतिमा आत्याला कॉल लावलाय तिने.
म्हणजे जणू काही असं दाखवलंय ती प्रतिमा आत्यांसोबतच बोलतीये.
काय काय म्हणालात तुम्ही प्रतिमा आत्या?
तर ती असं बोलते, काय काय म्हणालात, त्यांना इथे बोलवून आणू का, बरं ठीक आहे असं म्हणून ती तिथे जाते.
हो का, बरं बोलवते मी त्यांना. <laughs> ती त्या प्रतिमा आत्याच्या फोटोशी बोलतीये. म्हणजे असं बघितलं तर इमोशनली खूप छान वाटतं ते बघायला, पण एका नजरेनं बघितलं तर ते खूप ओव्हर वाटतंय.
पण सगळेजण सायलीकडे बघतच असतात, ही नेमकं करते तरी काय. तर तेव्हा सायली येते आणि रविराज सरांना आणि पूर्णाजीला हाताला पकडून त्या फोटोसमोर घेऊन जाते.
आता ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला काहीतरी सांगताय, रविराज सर पूर्णाजी या ना इकडे, त्या तुम्हाला इथे बोलवत आहे.
तर पूर्णाजी आणि रविराज सरांना हाताला पकडून फोटोसमोर सायली आणते खरं आणि तिथं बोलते की त्या तुम्हाला प्रतिमा आत्या तुम्हाला सांगतायत की त्यांना तुमच्या चेहऱ्यावरती हसू पाहायचं आहे, तुम्ही आता त्या सांगतायत तुमच्या भविष्याचा विचार करा.
आता हिने हात धरून पूर्णाजीला आणि रविराजांना आणलंय. प्रतिमा आत्याच्या फोटोकडे बघून म्हणते, पूर्णाजी प्रतिमा आत्या म्हणताय की त्यांना तुमच्या डोळ्यात पाणी बघायचं नाहीये, त्यांना तुमच्या चेहऱ्यावर हसू बघायचंय.
जसं प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावर हसू कायम होतं तसं त्यांना तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा कायम हसू पाहिजे.
तुम्ही आता या सगळ्या गोष्टी सोडून तुमच्या भविष्याचा विचार करायला हवा असं म्हणतायत त्या. आणि त्यांच्या चेहऱ्यावर जसं सतत हसू असायचं ना, तसं तुमच्या चेहऱ्यावर हसू बघायचंय प्रतिमा आत्याला.
तर सुमन लगेचच मध्ये बोलते, वा सायली बाळा, हे काम तू मात्र मस्त केलंस हा.
आता सुमन म्हणते, हे मात्र खूप छान केलंस ना सायली.
पूर्णाजी आणि भाऊजी हे दोघेही प्रतिमाताईंच्या शब्दाच्या बाहेर नाहीयेत.
पूर्णाजी आणि भाऊजी प्रतिमा ताईंच्या शब्दाबाहेर नाहीयेत.
तर पूर्णाजी सुद्धा हो बोलते.
मग लगेच पूर्णाजी म्हणतात, हो हे खरं आहे.
म्हणजे काय, सायलीने त्यांचं दुःख थोडंसं हलकं केलेलं असं दाखवलंय.
थोडक्यात काय, सायलीने यांच्या दुःखावर एक हलकीशी फुंकर घातली आहे आणि त्यांना सांगितलंय की चला आता आपल्याला पुढे जावं लागेल.
तेवढ्यात फोटोसमोर असलेली मोगऱ्याची फुलं हवेने उडून सायलीच्या पायाजवळ येऊन पडतात.
आणि आता पुन्हा फुलाचा ड्रामा दाखवला त्यांनी.
तर सगळेजण असे भांबावून बघितल्यासारखं बघतात, आता हे काय नवीन.
आता पुन्हा वाऱ्याने ते फुलं सायलीच्या पायापाशी येऊन पडलेत आणि सगळेच जण बघायला लागतात आता सायलीकडे, प्रिया सकट.
तर प्रियाला असं वाटतं की हे काय आता नवीनच घडतंय, मग सायली काय पुन्हा ड्रामा करायला सुरुवात केलेला आहे की काय, असं म्हणजे प्रियाचा चेहरा सांगतोय.
प्रियाला तर वाटतं इथे कुठे आत्मा बित्मा आहे की काय. रविराज म्हणतात, पूर्णाई प्रतिमा आपल्याला तेच सांगू इच्छिते जे सायली आपल्याला सांगतीये.
तर त्याच्यानंतर रविराज बोलतात की पूर्णाजी, प्रतिमा आपल्याला हेच सांगते आहे की सायली जे बोलते तेच तेच बरोबर आहे.
पूर्णाजी तर भांबावूनच गेल्यात. आता अर्जुन पूर्णाजी जवळ जातो आणि म्हणतो, पूर्णाजी आता तरी घरी येशील ना?
तर त्याच्यानंतर पूर्णाजीसुद्धा हो मान हलवते आणि अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन बोलतो की पूर्णाजी आता तरी निघायचं का घरी?
मग पूर्णाजी म्हणतात, हम्म येते बाळा, आपलं आयुष्य थांबता कामा नये अशी आपल्या प्रतिमाचीच इच्छा आहे, आपण निघूयात आता.
तर पूर्णाजी बोलते हो.
पण प्रिया मात्र मनात विचार करते, अरे यार ही सायली नेहमी असे फालतू ड्रामे करून कसं काय सगळ्यांना इम्प्रेस करते कोणास ठाऊक, ते ज्याचं त्यालाच जमतं.
तर प्रिया मनात बोलते, अरे यार ही सायली काय मध्येच कुठून ड्रामा करत असते काय माहिती. तर त्याच्यानंतर आता सगळेजण निघताना दाखवले आहेत.
<laughs> असो, तर आता हे लगेच निघालेत असं त्यांनी दाखवलंय.
तर सगळेजण निघालेत आणि निघताना पूर्णाजी निरोप घेत आहे.
आजचा भाग पण त्यांनी छान दाखवलाय प्रेक्षकांनो, लाईक करायला विसरू नका.
पूर्णाजी बोलते, तन्वी बाळा येते ह, रविराज चला मी येते.
पूर्णाजी सगळ्यांचा निरोप घेतात, तन्वी बाळा येते हं, रविराज निघते हं, आणि आता त्या निघाल्यात.
तर त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा रविराज किल्लेदारांच्या पाठीवरून हात फिरवत त्यांना म्हणजे तो थोडा धीर देत असतो.
पण आता हे दृश्य खूप छान दाखवलंय प्रेक्षकांनो. अर्जुन रविराजांच्या पाठीवर असा हात ठेवतो आणि निरोप घेतो, पण सायलीचा मात्र पाय तिथून ओढेना.
तर त्याच्यानंतर मात्र सायली सायलीचा काय तिथून पाय निघत नसतो. तिला असं त्या घरातून निघू वाटत नसतं.
ती आता रविराजांना नमस्कार करते.
पुढे जात असते पण ती पाठीमागेही वळून पाहत असते.
प्रिया नुसती बघत असते तिच्या तोंडाकडे. हा सीन त्यांनी बराच वेळ दाखवलाय.
तर ती जाताना रविराज किल्लेदारांच्या पाया पडते, पण रविराज किल्लेदारसुद्धा तिच्याकडे एकटक पाहत असतात.
सायली आता अशी पायऱ्यांवरनं उतरायला लागते, पण पुन्हा तिला काय वाटतं माहीत नाही, रविराज पण एकटक तिच्याकडे बघत असतात आणि ती रविराजांकडे.
म्हणजे त्या दोघांची जी नाळ जोडलेली आहे असं दाखवलं आहे ना, तर त्या दोघांना एकमेकांसोबत बापलेक म्हणून अट्रॅक्शन असतं असं दाखवलं आहे.
जणू काही तिचं अंतर्मन तिला त्या घराकडे ओढतंय असं तिला सारखं वाटत असतं.
तर आता इकडे प्रिया तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि तिच्याकडे एक बॉटल असते ज्याच्यामुळं रडू येतं. तर ती ती बॉटल अशी रुमालवरती चुरगळते आणि बोलते, आता सगळी रडारड संपली, आता ह्या बॉटलचा काही फायदा नाही. ती रुमालवर अशी बॉटल चुरगळते आणि डस्टबिनमध्ये फेकून देते आणि आरशात पाहून स्वतःसोबतच बोलत असते की किल्लेदार, आता तू नाही या दुःखातून बाहेर येणार आणि नाही तू केसमध्ये सुद्धा लक्ष देणार, पण आता तुझ्या बँकेच्या अकाउंटला सुद्धा कसे पाय फुटतात तू बघतच बस. आता तुझ्या नाही या संपत्तीची मी एकटी मालकीण झाले ना, तर आता तू बघच. तर स्वतःलाच बोलते, काय सॉलिड आहेस ग तू प्रिया. आणि आरशात पाहून ती स्वतःलाच पप्पी देते. तर पाठीमागे त्यांनी रविराज किल्लेदार, प्रतिमा आणि तन्वीचा फोटो दाखवलाय. तर त्याच्यानंतर इकडे अश्विन ब्रेकफास्ट करायला आलेला असतो. तर तो कल्पनाकडे कॉफी मागतो. तर कल्पना बोलते हो देते. तर ती त्याला कॉफी आणून देते. त्याच्यानंतर अश्विन कल्पनाला विचारतो, डॅडचा काही फोन आला होतास की, की आला होता का? तर ती बोलली हो, सांगितलंय त्यांना सगळं आणि ते लवकरच इकडे यायचा प्रयत्न करतात. तर अश्विन कॉफी पिता पिता थांबतो आणि आश्चर्याने उठून उभा राहतो. त्याच्या हातातून कॉफी मग पडून जातो. कल्पना बोलते, काय रे अश्विन, काय झालं? तर त्याच्यानंतर अश्विन बोलतो, हे दादाला तरी माहीत आहे का मम्मा, हे बघ काय झालंय. तर त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला काही असं दाखवलं नाही, पण तेवढ्यात तिकडनं अर्जुन, सायली, पूर्णा आजी सगळेजण दरवाजात येतात. मात्र अर्जुननेही ऐकलं असतं, दादाला तरी हे माहीत आहे का? तर त्याच्यानंतर तो विचारतो, काय माहीत नाही मला. तर त्यांनी आता इथे आपल्याला सस्पेन्स दाखवला आहे, म्हणजे अश्विनने सांगितलेलं नाही असं दाखवलं आहे. पण पुढील भागामध्ये आपल्याला असं दाखवणार आहे की त्याला तो एक व्हिडिओ आलेला. तर असं दाखवलं आहे की साक्षीने पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यामध्ये असं सांगितलं आहे की अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी दोघांनी मिळून मला फसवलेलं आहे. मग त्यांना तो व्हिडिओ पाहून धक्का बसतो. नंतर तिथे चैतन्यही अर्जुनकडे येतो आणि बोलतो, अर्जुन अरे तू व्हिडिओ पाहिलास का? तिने त्याच्यात असं सांगितलेलं आहे की हे दोघं लॉयर्स नाही, हे दोघं लायर्स आहेत. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि असेच माझे रोज व्हिडिओ पाहत राहा.